नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. अशातच मालिका विश्वातून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने गुड न्यूज दिली आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे गुड न्यूज. तर मित्रांनो, तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. ये है मोहब्बतें फेम अभिनेत्री शिरीन मिर्झाने मुलाला जन्म दिला आहे. सोशल मीडियावर तिने ही गुड न्यूज चाहत्याबरोबर शेअर केली आहे. शिरीनने हसन सरताजसोबत 4 वर्षापूर्वी निकाह केला होता. 2 दिवसापूर्वी 9 जून रोजी शिरीनला मुलगा झाला आहे. त्यांनी हा गोड व्हिडिओ चाहत्याबरोबर शेअर केला आहे. ये है मोहब्बतें या गाजलेल्या मालिकेत इशिताच्या नंदनीची भूमिका साकारणारी अभिनेत्री शिरीन मिर्झा आता आई झाली आहे. शिरीन आणि पती हसनने अनलिमिटेड व्हिडिओ शेअर केले आहेत. यासोबतच त्यांनी लिहिले आहे की देवाच्या कृपेने मुलगा झाला आहे. या सुंदर आशीर्वादासाठी देवाचे खूप खूप आभार मानले आहेत. आम्हाला नवीन प्रेम मिळालं आहे. आम्ही इथून पुढे नवीन आयुष्याला सुरुवात करणार आहोत, असं कॅप्शन दिलं आहे. तर मित्रांनो, ये है मोहब्बतें ही मालिका आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.